एक अत्यंत महत्त्वाची batmi समोर येते dr shirish valsangkar प्रकरणातून. महाराष्ट्रासह देशभरात ख्याती असलेले सोलापूरचे न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांनी शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता आत्महत्या केली. डोक्यामध्ये दोन गोळ्या झाडून त्यांनी स्वतःला संपवलंय. या घटनेनंतर महाराष्ट्र हादरून गेलाय. या घटनेमागचं कारण सुरुवातीला पुढे आलेलं नव्हतं. या प्रकरणात आता मोठी update समोर आलेली असून dr shirish valsangkar यांनी आत्महत्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिलेली समोर आली. त्या चिठ्ठीत त्यांनी एका महिलेचे नाव नमूद केले आहे. त्या चिठ्ठीवर डॉक्टरांनी एका महिलेवर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यानुसार पोलिसांनी महिलेला कोर्टाच्या परवानगीने अटक सुद्धा केलेली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचे नाव मनीषा मुसळे माने असं आहे. ही महिला dr valsangkar यांच्या रुग्णालयामध्ये प्रशासकीय अधिकारी आहे. या महिलेमुळेच डॉक्टरांनी आत्महत्या केल्याचं पुढे येत आहे. या प्रकरणी रात्री उशिरा या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला. dr shirish valsangkar यांनी आपल्या चिठ्ठीमध्ये त्या महिलेचं नाव नमूद केलं आहे. ही चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर मनीषा मुसळे माने या महिलेविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्रीच्या वेळी महिलेला अटक करावी लागणार असल्याने पोलिसांनी कोर्टातून तशी परवानगी सुद्धा घेतली होती. dr shirish valsangkar यांनी गोळी झाडून आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या घराची पाहणी केली. त्यात त्यांना ही चिठ्ठी सापडली. त्यावेळी बाथरूममध्ये रक्त पडलेलं होतं. रक्ताचे नमुने, बंदूक, गोळ्या जप्त केलेल्या आहेत असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय व त्यांचा मोबाईल सुद्धा जप्त केलेला आहे व पुढील तपास चालू आहे.